दुर्गेच्या महिमेवर अनेक कथा आपण ऐकून असाल. देवीने 9 दिवस महिषासुरासोबत युद्ध करून अखेर 10व्या दिवशी त्यांचा वध केला, जो दिवस हिंदू धर्मात दसरा म्हणून ओळखला जातो. नवरात्रीची पूजा ही मोठ्या भक्तिमय आणि भावपूर्ण वातावरणात पार पाडली जाते. नवरात्रीचे 9 दिवस हे फार उत्सवाचे असतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीच्या मोठ्या मनोभावनाने स्त्री आणि पुरुषांकडून उपवास केले जाते. नवरात्रीच्या उपवासात स्त्री असो किंवा पुरुष हे काही न खाता पिता निर्जळी उपवास करतात. या दरम्यान देवीला 9 दिवस वेगवेगळा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य कोणता आणि त्याचे महत्त्व काय, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्रीच्या ला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच गाईच्या दुधापासून तयार होणारे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखविले जातात. तूप हे आपल्याला आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तूप खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, तसेच शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून तुम्ही त्या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा तुपापासून बनवलेले पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. आणि पहिल्या दिवशी आपल्या घटस्थापनेला देवीला आपण शेवंती किंवा सोनचाफा ह्या फुलांचा आपण अर्पण करायची आहे. म्हणजेच पिवळ्या रंगाची फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे आणि त्या दिवशी साडीचा कलर पिवळा रंग राहणार आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणीला साखर नैवेद्य म्हणून दाखविली जाते. साखर शुभ मानली जाते. कोणत्याही चांगल्या कार्यासाठी ते कार्य चांगल्यापणे पार पडावे ह्यासाठी साखर दिली जाते. म्हणून दुसऱ्या दिवशी आपल्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या दिवशी मोगरा, चमेली, पांढऱ्या कलरची कोणतीही तुमच्याकडे फुलं तुम्हाला भेटत असेल तर त्या दिवशी देवीला तुम्ही पांढऱ्या कलरचे फुलांची माळ करून देवीला अर्पण करायची आहे. आणि त्या दिवशी साडीचा रंग हिरवा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटेची पूजा केली जाते. चंद्रघंटेला देखील दुधापासून बनवलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखविला जातो. दूध हे देखील आपल्या शरीरासाठी चांगले असते. त्यांच्यामुळे आपले मन शांत होते आणि आपल्यालाच आपल्या कार्यात लक्ष राहते. म्हणून तुम्ही दूध हे नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. तर त्या दिवशी निळ्या कलरची फुले जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही निळ्या कलरची फुले देवीला अर्पण करू शकतात माळ म्हणून. जर माळ निळ्या कलरची फुले जर भेटलीच नाही किंवा तुम्ही काही नाही तर कृष्ण कमळही वाहू शकतात. तर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कृष्णमांडाची पूजा केली जाते. कृष्णमांडेला मालपोहाचा नैवेद्य दाखवला जातो. मालपोहा हे उत्तर भारतातील पारंपरिक पदार्थ आहे, जो गहू, गूळ, साखर, इलायची आणि मीठ तसेच दूध, नारळ, दही यांपासून बनविला जातो. तर तुम्हाला चौथ्या दिवशी केशरी किंवा भगवा कलरचे जेही फुलं तुम्हाला भेटतील त्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. जसे की अबोली, नंतर तेरडा ह्या कलरची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे आणि त्या दिवशी नारंगी हा कलर साडीचा असणार आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंदमातेला केळीचा नैवेद्य दाखवला जातो. केळी खाल्ल्याने आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. तसेच केळी आरोग्यासाठी फार गुणकारी असते, म्हणून तुम्ही जर उपवासही करत असणार तर केळी खाऊ शकतात आणि माता लक्ष्मीला किंवा घटाला देवीला आपण केळीचा नैवेद्य पाचव्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे. तर पाचव्या दिवशी आपल्याला बेलाची किंवा कुंकवाचा कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला त्या दिवशी फुलं वाहण्यास जमली नाही तर तुम्ही देवीच्या टाकेवरती किंवा देवीचा तुमच्याकडे फोटो असेल, जे काही असेल तर त्या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन हे सगळ्यात उच्च कोटीची सेवा मानली जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनीची पूजा केली जाते. कात्यायनीला मधाचा नैवेद्य दाखवला जातो. मधाचे सेवन केल्याने घसा शांत होतो आणि खोकलाही थांबण्यास मदत होते. म्हणून त्या दिवशी तुम्हाला म्हणजेच सहाव्या दिवशी तुम्हाला देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आपल्याला त्या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे आणि त्या दिवशी साडीचा रंग हा लाल असणार आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. कालरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. गूळ पचनास करते, तसेच हाडे मजबूत होण्यास मदत होते आणि लठ्ठपणा कमी करते, तसेच रोगप्रतिकार शक्तीही वाढवते. तर आपल्या देवी मातेला सातव्या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की कोणता कोणता नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही घटस्थापनेला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे आणि साडीचा रंग आहे निळा, तर तुम्ही निळ्या कलरची साडी परिधान करू शकतात.
नवरात्रीच्या आठव्या दिवशी महानैरीची पूजा केली जाते. नैरीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. रक्तातील साखरेचे नियंत्रण वाढविल्यास मदत करू शकते. रोगप्रतिकारशक्ती प्रणाली आणि निरोगी त्वचा राहण्यास मदत होते. म्हणून आठव्या दिवशी तुम्ही नारळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ असतील तर ते तुम्ही देवीला अर्पण करू शकतात. आणि त्या दिवशी तुम्ही फुले, तांबडी फुले किंवा कमळ, जास्वंदी, कणेर किंवा गुलाबांच्या फुलांचीही माळ देवीला अर्पण करू शकतात. तर तुम्हाला कळालंच असेल की देवीला आठव्या दिवशी तुम्हाला नारळाच्या कोणत्याही पदार्थापासून बनवलेले पदार्थ तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहे. आणि ते तुम्ही जे उपवास करत असतील त्यांनीही हे खायचं आहे, कारण की 9 दिवस ज्यांचे उपवास असतील ते खाऊ, म्हणजे ज्यांना गोळ्या औषधं घेण्याची जरूरत असेल तर त्यांनी हे पदार्थ करून खाऊ शकतात. म्हणून मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये हेही सांगत आहे. तर नवव्या दिवशी आपल्याला नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धरात्रीची पूजा केली जाते. सिद्धरात्रीला चणे, हलव्याचा तसेच रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्हाला नवव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की आणि काय करायचं नाही आहे ते तुम्हाला कळालंच असेल. तर तुम्हाला नवव्या दिवशी तुम्हाला देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजेच कुंकवाचं टाक तुम्हाला पहिले सांगितलं की कुंकुमार्चन कसे करतात किंवा कुंकुमार्चन टाकेवरती कसं करायचं ते तुम्हाला कळालेलंच असेल किंवा माझ्या चॅनलला तो व्हिडिओ आहे, तुम्ही आवर्जून बघा की टाकेवरती, फोटोवरती किंवा माता लक्ष्मीवरती आपण कुंकुमार्चन कसं करू शकतो ते तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये कळून जाईल. तो व्हिडिओ आवर्जून नक्की तुम्ही बघा. तर तुम्हाला कळालंच असेल की तुम्हाला देवीला कोणते नैवेद्य अर्पण करायची किंवा कोणती माळ अर्पण करायची आणि तुम्ही कोणते रंग परिधान करू शकतात. तुम्हाला शेवटी गुलाबी रंग, जांभळा रंग तुम्हाला जांभळा रंगाची साडी तुम्हाला त्या दिवशी घालायची आहे. तर तुम्हाला कळालंच असेल की कोणकोणता नैवेद्य, फुलं, माळ हे तुम्हाला देवीला कोणकोणते अर्पण करायचे आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आवर्जून समजलं असेल. थोड्याफार काही चुका झाल्या असतील तर माफ करा आणि व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणत्या कोणत्या पहिल्या दिवसापासून तुम्हाला परत एकदा सांगते की कोणत्या नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे तो म्हणजे दुधापासून बनवलेले तुम्ही पहिल्या दिवशी अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला साखर अर्पण करायची आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला दुधापासून कोणतेही पदार्थ तुम्ही जर बनवलेले असतील ते अर्पण करू शकतात. नंतर तुम्ही चौथ्या दिवशी आणि मालपोहाचा नैवेद्य दाखवू शकतात. तुम्हाला पाचव्या दिवशी तुम्ही केळी अर्पण करू शकतात. नंतर सहाव्या दिवशी तुम्ही मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तुम्हाला सातव्या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आठव्या दिवशी तुम्हाला म्हणजेच पण अष्टमीला तुम्हाला नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नवव्या दिवशी तुम्हाला म्हणजेच ज्या दिवशी आपली घटस्थापना आपल्याला हलवायची असते त्या दिवशी आपल्याला नैवेद्य करून खीर, पुरी, नंतर तुम्हाला चण्याची भाजी करायची आहे, हलवा करायचा आहे, रव्याची खीर करायची आहे. हा सगळा नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवायचा आहे. तुम्हाला कळालंच असेल की कोणता कोणता नैवेद्य अर्पण करायचा, कोणती माळ अर्पण करायची आणि कोणती साडी परिधान करायची. व्हिडिओ इथंच संपवते. श्री.